श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला एकशे एकावा सर्ग वाचूया. रामांनी भरतास वनात येण्याचे प्रयोजन विचारणे, भरताचे त्यांना राज्यग्रहण करण्यास सांगणे, श्रीरामांनी त्याचा अस्वीकार करणे. लक्ष्मणासहित श्रीरामचंद्रांनी आपल्या गुरुभक्त बंधूस भरतास नीट समजावून अथवा त्याला स्वतः अनुरक्त जाणून आणखी काही विचारण्यास प्रारंभ केला. बंधो, तू राज्य सोडून वल्कल, कृष्णमृगचर्म आणि जटा धारण करून या देशात आला आहेस. याचं कारण काय? ज्या निमित्तानं तू या वनात प्रवेश केला आहेस ते मी तुला तुझ्या मुखातून ऐकू इच्छितो. तू सर्व काही साफ साफ मला सांगितलं पाहिजेस. ककुत्स्थवंशी महात्मा श्री रामचंद्रांनी असे म्हटल्यावर भरताने बलपूर्वक आंतरिक शोक दाबून पुन्हा हात जोडून म्हटले, आर्य, आपले महाबाहू पिताजी अत्यंत दुष्कर कर्म करून पुत्रशोकानं पीडित होऊन आपणास सोडून स्वर्गलोकास निघून गेले. शत्रूंना संताप देणाऱ्या रघुनंदना, आपल्या स्त्रीस आणि माझ्या मातेस कैकेयीस वश होऊन पिताजींनी असं कठोर कार्य केलं आहे. माझ्या आईनं आपल्या सुयशास नष्ट करणारं हे फार मोठं पाप केलं आहे. म्हणून ती हे राज्यरूपी फल प्राप्त न होता विधवा बनली आहे. आता आता माझी माता शोकाने दुर्बल होऊन महाघोर नरकात जाईल. आता आपण मज दासरूप भरतावर कृपा करावी. इंद्राप्रमाणे आजच राज्य ग्रहण करून स्वतःवर अभिषेक करवून घ्यावा. सारी प्रजा आणि सर्व विधवा माता आपणाशी आप आपणापाशी आल्या आहेत. आपण या सर्वांवर कृपा करावी. दुसऱ्यांना मान देणाऱ्या रघुवीरा, आपण ज्येष्ठ असल्यानं राज्यप्राप्तीसाठी क्रमशः अधिकारानं युक्त आहात. न्यायतः आपणासच राज्य मिळणं उचित आहे. म्हणून आपण धरून ध धर्मानुसार राज्य ग्रहण करावं आणि आपल्या सुहृदांना सुफल मनोरथ करावं. आपणासारख्या पतीनं युक्त होऊन ती सारी वसुधा वैधव्यरहित होईल आणि निर्मल चंद्रानं सनाथ झालेल्या शरत्कालीन रात्रीप्रमाणे शोभा पाहू लागेल. मी या समस्त सचिवांच्यासह आपल्या चरणावर मस्तक ठेवून अशी याचना करतो की आपण राज्य ग्रहण करावं. मी आपला बंधू, शिष्य व दास आहे. आपण माझ्यावर कृपा करावी. पुरुषसिंह, हे सारं मंत्रिमंडळ आपल्या इथं कुलपरंपरेनं चालत आलेलं आहे. हे सर्व सचिव पिताजींच्या वेळीही होते. मी नेहमीच त्यांचा सन्मान करीत असतो. म्हणून आपण माझी प्रार्थना नाकारू नये. असे म्हणून कैकेयी पुत्र महाबाहू भरताने नेत्रातून अश्रू गाळून पुन्हा श्री रामचंद्रांच्या चरणावर मस्तक टेकविले. त्यावेळी मत्त झालेल्या हत्तीप्रमाणे वारंवार दीर्घ श्वास घेऊन ओढू लागला. तेव्हा श्रीरामांनी आपल्या बंधूस भरतास उठवून आपल्या हृदयाशी धरले आणि म्हटले, बंधो, तूच सांग, उत्तम कुलात उत्पन्न झालेला सत्वगुणसंपन्न तेजस्वी आणि श्रेष्ठ व्रताचं पालन करणारा माझ्यासारखा मनुष्य राज्यासाठी पित्यांच्या आज्ञेचं उल्लंघन करणं कसं कसं करण्याचं पाप करू शकेल? शत्रुसूदन, मी तुझ्यात थोडाही दोष पाहत नाही. आज्ञावश होऊन तू तुझ्या मातेची निंदा करू नयेस. निष्पाप महाप्राज्ञा, गुरुजनांचा आपल्या अभीष्ट स्त्रियांवर व प्रिय पुत्रांवर सदा पूर्ण अधिकार असतो. ते त्यांना वाटेल तशी आज्ञा देऊ शकतात. सौम्य मातांच्या सहित आम्हीही या लोकात श्रेष्ठ पुरुषांच्या द्वारे महाराजांचे स्त्री पुत्र व शिष्य मानले गेलो आहोत. म्हणून आम्हासही सर्व प्रकारची आज्ञा करण्याचा त्यांना अधिकार होता. सौम्या, महाराज मला वल्कल वस्त्र आणि मृगचर्म धारण करून वनात पाठवतील अथवा राज्यावर बसवतील, या दोनही बाबतीत ते सर्वथा समर्थ होते. धर्मज्ञा, धर्मात्म्यात श्रेष्ठ भरता, विश्ववंद्य पिताजीत जेवढी गौरवबुद्धी होती तेवढीच मातेतही असावयास हवी होती. रघुनंदना, या धर्मशील मातेनं आणि पित्यानं जेव्हा मला वनात जाण्याची आज्ञा दिली तेव्हा मी त्यांची आज्ञा सोडून दुसरं वर्तन कर कोणतं कसं करू शकणार? तुला अयोध्येत तुला अयोध्येत राहून समस्त जगतासाठी आदरणीय राज्य प्राप्त करून घ्यावं लागेल आणि मला वल्कल वस्त्र धारण करून दंड दंडकारण्यात राहावं लागेल. कारण की महाराज दशरथ अनेक लोकांसमक्ष आम्हा दोघांना अशा पृथक पृथक आज्ञा देऊन स्वर्गास गेले आहेत. याशिवाय या विषयात लोकगुरू धर्मात्मा राजाच तुझ्यासाठी प्रमाणभूत आहे. त्यांचीच आज्ञा तू मानली पाहिजे आणि पिताजींनी तुझ्या वाट्याला जे दिलं आहे त्याचा उपभोग तू घेतला पाहिजेस. सौम्या, चौदा वर्षापर्यंत दंडकारण्यात राहिल्यानंतरच महात्मा पित्यानं दिलेल्या राज्याचा मी उपभोग घेईन. मनुष्यलोकात सन्मानित आणि देवराज इंद्रतुल्य तेजस्वी अशा माझ्या पिताजींनी मला जी वनवासाची आज्ञा दिली आहे ती मी स्वतःसाठी अत्यंत हितकारी समजत आहे. त्यांच्या आज्ञेच्या विरुद्ध सर्व लोकेश्वर ब्रह्मदेवाचं अ अविनाशी पदही माझ्यासाठी श्रेयस्कर नाही.
इथे एकशे एक एकावा सर्ग पूर्ण झाला. आता आपण एकशे दोनावा सर्ग वाचूया. श्रीरामचंद्रांचे बोलणे ऐकून भरताने उत्तर दिले, बंधो, मी राज्याचा अधिकारी नसल्यामुळं त्या राजधर्माच्या अधिकारास पात्र नाही. म्हणून मला या राजधर्माचा उपदेश काय करा कामाचा? नरश्रेष्ठा, आमच्या इथं नेहमीच या शाश्वत धर्माचं पालन होत असतं. ज्येष्ठ पुत्र असताना कनिष्ठ पुत्र कधीच राजा होऊ शकत नाही. म्हणून रघुनंदन, आपण माझ्याबरोबर समृद्धशालिनी अयोध्येस चलावं आणि आपल्या कुलाच्या अभ्युदयासाठी राजाच्या पदावर आपला अभिषेक करवून घ्यावा. जरी सर्व लोक राजास मनुष्य मानत मानतात तरी माझ्या दृष्टीने तो देवत्वावर प्रतिष्ठित आहे, कारण की त्याचे धर्म आणि त्याचे अर्थयुक्त आचार साधारण मनुष्यासाठी असंभावित मानले जातात. जेव्हा मी कैकय देशात होतो तेव्हा आणि तुम्ही वनात निघून आलात तेव्हा अश्वमेधादी यज्ञांचे कर्ते व सत्पुरुषांकडून सन्मानित झालेले बुद्धिमान महाराज दशरथ स्वर्गलोकास गेले. सीता व लक्ष्मण यांच्यासह आपण राज्यातून बाहेर पडताच दुःख शोकानं पीडित होऊन महाराज स्वर्गलोकी गेले. पुरुषसिंहा, उठावं आणि पित्यांच्या ज पित्यांना जलांजली द्यावी. मी आणि हा शत्रुघ्न अशा आम्ही दोघांनी पूर्वीच त्यांना जलांजली दिलेली आहे. रघुनंदना, असं सांगतात की प्रिय पुत्रानं दिलेलं जल आधी पितृलोकात अक्षय होतं आणि आपण तर पित्यांचे परमप्रिय पुत्र आहात. आपले पिताजी आपणापासून विलग होताच शोकानं रुग्ण झाले आणि आपल्याच शोकात मग्न होऊन आपणास पाहण्याची इच्छा करून आपणात लागलेल्या बुद्धीस दूर न करून आपलंच स्मरण करून ते स्वर्गलोकात निघून गेले. भरताने सांगितलेली पित्याच्या मृत्यूसंबंधीची करुणाजनक वार्ता ऐकून श्रीरामचंद्र दुःखाने अचेत झाले. भरताच्या तोंडून प्रगट झालेली वचने त्यांना वज्रासारखी लागली. जणू दानशूर इंद्राने युद्धात वज्राचा प्रहार केला. मनाला प्रिय न वाटणारे ते वाकवज्र वाकवज्र ऐकून शशूंना संताप देणारे श्रीराम दोन बाहू उंचावून ज्याच्या फांद्या फुलल्या आहेत त्याला वनात तोडलेल्या वृक्षाप्रमाणे पृथ्वीवर पडले. पृथ्वीपती श्रीराम अशा रीतीने जमिनीवर पडलेले श्रीराम नदीच्या तटास आपल्या दातांनी विदीर्ण केल्याने थकून गेलेल्या झोपलेल्या हत्तीप्रमाणे भासत होते. शोकाकुलतेमुळे दुर्बल झालेल्या त्या महाधनुर्धर श्रीरामांना सर्व बाजूंनी घेरून सीतेसह रडणारे ते तीनही बंधू अश्रूंनी भिजून गेले. थोड्या वेळानंतर पुन्हा सावध झाल्यावर नेत्रातून अश्रुवर्षाव करून ककुत्स्थ कुलभूषण श्रीरामांनी अत्यंत दीनवाणीने विलाप केला. पृथ्वीपती महाराज दशरथ स्वर्गगामी झालेले ऐकून महात्मा श्रीरामांनी भरताला धर्मयुक्त वचने ऐकविताना म्हटले, बंधो, जर आता पिताजी परलोकवासी झाले आहेत तर मी अयोध्येस येऊन काय करू? त्या राजशिरोमणी पित्याशिवाय हीन झालेल्या अयोध्येस आता कोण पाळू शकणार? हाय, जे पिताजी माझ्या शोकानं मृत्यू पावले त्यांचा दाहसंस्कारासाठी सुद्धा मी करू शकलो नाही. माझ्यासारखा व्यर्थ जन्म घेणाऱ्या पुत्रापासून त्या महात्म्याचं, पित्याचं कोणतं कार्य सिद्ध झालं? निष्पाप भरता, तू कृतार्थ आहेस. तुझं भाग्य मोठं आहे, कारण तू व शत्रुघ्न यांनी सर्व प्रेतकार्य करून संस्कार कर्माच्या द्वारे महाराजांचं पूजन केलं आहे. महाराज दशरथाशिवाय हीन झालेली अयोध्या आता प्रधान शासकारहित प्रशासनकारहित होऊन अस्वस्थ व आकुल झाली आहे. म्हणून वनवासातून परत आल्यावरही माझ्या मनात अयोध्येस जाण्याचा उत्साह उरलेला नाही. पर परंत परंतप भरता, वनवासाचा काळ समाप्त करून जर मी अयोध्येस जाईन तर मला माझ्या कर्तव्यांचा उपदेश कोण करेल? कारण पिताजी तर स्वर्गवासी झाले आहेत. पूर्वी जेव्हा मी त्यांची आज्ञा पाळीत होतो तेव्हा ते माझ्या सद्व्यवहारावर पाहून माझा उत्साह वाढविण्यासाठी जे जे सांगत असत ते कानांना सुख देणारं भाषण आता कुणाच्या मुखातून ऐकू? भरताला असे म्हणून शोकसंतप्त श्रीरामचंद्र पूर्णचंद्रासारख्या मनोहर मुखाच्या आपल्या पत्नीपाशी येऊन म्हणाले, सीते, तुझे श्वशुर तर निघून गेले. लक्ष्मणा, तू पितृहीन झालास. भरत पृथ्वीपती महाराज दशरथांचा स्वर्गवास वृत्तांत सांगत आहे. श्रीरामचंद्रांनी असे सांगताच त्या सर्व यशस्वी राजकुमारांच्या नेत्रात अधिक अश्रू भरून आले. त्यानंतर सर्व बंधूंनी दुःखी झालेल्या श्रीरामचंद्रांचे सांत्वन करून म्हटले, बंधो, आता पृथ्वीपती पिताजींच्यासाठी जलांजलीचं दान करावं. आपले श्वशुर महाराज दशरथांचा स्वर्गवास ऐकून सीतेचे नेत्र अश्रूंनी भरून आले. ती आपल्या प्रियतम श्रीरामचंद्राकडे पाहू शकली नाही. त्यानंतर रडणाऱ्या जनककुमारीस धीर देऊन दुःखमग्न रामचंद्रांनी अत्यंत दुःखी झालेल्या लक्ष्मणास म्हटले, बंधो, तू इंगु इंगुदीचं फल आणि चीर व उत्तरीय घेऊन ये. मी महात्मा पिताजींना जलदान देण्यासाठी निघालो आहे. सीता पुढं चालेल, तिच्या मागून तू चाल. तुमच्या मागून मी चालेन. शोकाच्या समयाची ही पद्धत अत्यंत दारुण असते. त्यानंतर त्यांच्या कुलाचा परंपरागत सेवक, आत्मज्ञानी, परम बुद्धिमान, कोमल स्वभावाचा, जितेंद्रिय, तेजस्वी आणि श्रीरामचंद्रांचा भक्त सुमंत्र समस्त राजकुमारांच्या बरोबर श्रीरामांना धैर्य देत देत त्यांना हाताचे सहाय्य देत देत कल्याणमयी मंदाकिनीच्या तटावर आला. ते यशस्वी राजकुमार सदा पुष्पित काननाने सुशोभित, शीघ्र गतीने प्रवाहित होणारी आणि उत्तम प्रवाहाची रमणीय नदी मंदाकिनीच्या तटावर मोठ्या कठीण अवस्थेत येऊन पोहोचले. त्यांनी तिच्या पंकरहित कल्याणप्रद तीर्थभूत जलास घेऊन राजासाठी जल दिले. त्यावेळी ते म्हणाले, पिताजी, हे जल आपल्या सेवेसाठी उपस्थित होवो. इथे एकशे दोनावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे तीनावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.